सार्थ श्री दासबोध दशक 13वा समास 9वा आत्मविवरण. श्रीराम. आत्मयास शरीरयोगे उद्वेग चिंता करणे लागे. शरीर योगे आत्मा जगे हे तो प्रगटची आहे. देह अन्नची खायेना तरी आत्मा कदापि जगेना. आत्म्याविण चेतना देहास कैची. हे एका वेगळे एक करू जाता निरार्थक उभयोगे कोणी एक कार्य झाले. देहाला नाही चेतना आत्म्यास पदार्थ उचलेना. स्वप्न भोजने भरेना पोट काही. आत्मा स्वप्नावस्थेत जातो परंतु देहामध्येही असतो. निदसुरेपणे खाजवितो चमत्कार पहा. अन्नरसे वाढे शरीर शरीराप्रमाणे विचार. वृद्धपणी तदनंतर दोन्ही लहान आळती उत्तम द्रव्य देह खातो. देहयोगे आत्मा भुलतो विस्मरणे शुद्धी सांडितो सकल काही. देहाने घेतले विष आत्मा जाय सावकाश. वाढणे मोडणे आत्मयास नेमस्त आहे. वाढणे मोडणे जाणे येणे सुख दुःख देहाचे नी गुणे नाना प्रकारे भोगणे आत्मयास घडे. नवारुळ म्हणजे पोकळ मुंग्याचे मार्गाचे सकळ तैसेची हे केवळ शरीर जाणावे. शरीरी नाडीच खोटा नाडीमध्ये पोकळ वाटा लहान थोर सवगटा दाटल्या नाडी. प्राणी अन्नोदक घेतो तयाचा अन्नरस होतो तयास वायू प्रवर्ततो श्वासोश्वास. नाडीद्वारा धावे जीवन जीवनामध्ये खेळे पवन त्या पवना सरिसा जाण आत्मा ही विवरे. तृषेने शोकले शरीर आत्म्या सकळे हा विचार मग उठून शरीर चालवी उदका. उदक मागे शब्द बोलवी मार्ग पाहून शरीर चालवी शरीर अवघे चालवी प्रसंगानुसार. क्षुधा लागते से जाणतो मग देहाला उठवितो आचा वाचा बोलवितो जयासी तयासी. बायकात म्हणे झाले झाले देह सोळे करून आणले पायात भरून चालविले तातडी तातडी. तयांसी पात्रावरी बैसविले नेत्री भरून पात्र पाहिले हाता करवी आरंभिले आपोषण. हाता करवी ग्रास उचलवी मुखी जाऊन मुख पसरवी दाता करवी चाववी नेटे नेटे. आपण जिभेमध्ये खेळे पाहतो परिमळ सोहळे केस काढी खडा कळे तात्काळ थुंकी. आळणी कळता मीठ मागे बायले सिमणे अंगे कागे डोळे लावून पाहू लागे रागे रागे. नाना अन्नाची गोडी नाना रसे स्वाद निवडी तिखट लागता मस्तक झाडी आणि खोकी. मिरपुडी घातली फार फकायसे करीते खापर जिव्हे करवी कठीणोत्तर बोलवी रागे.
आज उदंड जे विलासवेच तांब्या उचलिला गळगळा घेऊ लागला सावकाश. देही सुख दुःख भोगता तो एक आत्माची पाहता आत्म्या विण देह वृथा म्हणे होय. मनाच्या अनंत वृत्ती जाणणे हेचे आत्मस्थिती त्रैलोकी जितुक्या व्यक्ती त्यावरी आत्मा. जगामध्ये जगदात्मा विश्वामध्ये विश्वात्मा सर्व चालवी सर्वात्मा नाना रूप. भुंगे चाखे ऐके देखे मृद कठीण ओळखे शीतउष्ण ठाऊके तत्काळ होय. सावधपणे लाघवी बहुत करी उठा ठेवी या धूर्ताच्या उगवी धूर्तची करी. वायो सरिसा परिमळ घेतो परितो परिमळ वितळो न जातो वायो धुळी घेऊन जातो परितेही जाय. शीत उष्ण वायो सरिसे सुवासे अथवा कुवासे असे जे घटी सावकासे वात गणे न घडे. वायो सरिसे रोग येती वायो सरिसी भूते धावती धुराणी दुकटे येती वायो सवे. वायो सवे काहीच जगेना आत्म्या सवे वायो तगेना आत्म्याची चपळता जाणा अधिक आहे. वायो कठीणास आवरतो आत्मा कठीण भेदून जातो कठीण पाहू तरी तो छेदहीना. वायो झडझडा वाजे आत्मा काहीच न वाजे मौनेची अंतरी समजे विवरून पाहता. शरीरास बरे केले ते आत्मयास पावले शरीर योग्य झाले समाधान. देहा वेगळे उपाय नाना करिता आत्मयास पावेना समाधान पावे वासना देहाचे. देह आत्मयाचे कौतुक पाहू जात आहे अनेक देहा वेगळी आडणूक आत्मयास होय. एक असता उदंड घडे वेगळे पाहता काहीच न घडे विवेकी त्रिलोकी पवाडे देहात्मयोगे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आत्मा विवरण नाम समास नववा. श्रीराम श्रीराम.